Jantecha Adhikarnama जाणीव हक्काची या news चॅनलमध्ये आपले स्वागत आहे. रोटरी क्लब ऑफ इचलकरंजीच्या ट्रेड फेअरला इचलकरंजीकरांनी दिला उदंड प्रतिसाद. रोटरी क्लब ऑफ इचलकरंजीच्या वतीने चार जानेवारी ते आठ जानेवारी दरम्यान rotary ट्रेड फेअरचे आयोजन करण्यात आले आहे. त्यातच आजचा तिसरा दिवस आहे. इचलकरंजीकरांनी दिला उदंड प्रतिसाद व पुढील दिवशीही याहीपेक्षा जास्त उदंड प्रतिसाद मिळावा असे प्रतिपादन रोटरी क्लबचे इचलकरंजी अध्यक्ष श्री सुनील सातपुते यांनी केले. rotary ट्रेड फेअरचे हे तेविसावे वर्ष असून इचलकरंजी परिसरातील व्यावसायिक, उत्पादक, विक्रेते संस्था यांनी आपले उत्पादने ग्राहकापर्यंत पोहोचवण्याची उत्तम संधी असल्याचे रोटरी क्लबचे मान्य श्री पंकज कोठारे यांनी सांगितले. रोजच्या गरजासाठी लागणाऱ्या सर्व वस्तूंचे स्वतंत्र स्टॉल आहेत. यामध्ये एकूण एकशे पन्नास स्टॉल असून यामध्ये विविध कंपन्यांचे उत्पादने विक्रीसाठी उपलब्ध आहेत. खवय्यांसाठी शुद्ध शाकाहारी खाद्यपदार्थांचे विविध स्टॉल उभारले आहेत, तर लहान मुलांच्या मनोरंजनासाठी मिनी वर्ल्ड ही उभारण्यात आले आहे. tred fear पाहण्यासाठी येणाऱ्या प्रवेश कुंपणावर दररोज लकी ड्रॉ काढण्यात येऊन त्यासाठी आकर्षक बक्षिसे दिले जात आहेत. महिलांच्या करिता रांगोळी स्पर्धा, अरेबियन मेहंदी स्पर्धा, पाककला स्पर्धेचे आयोजन केले आहे. तर याच बरोबर आजूबाजूच्या खेडेगावातील ग्राहकांनी याचा लाभ घेतला आहे. रोटरी क्लब इचलकरंजीचे अध्यक्ष सुनील सातपुते यावेळी सांग यांनी सांगितले. तरी याचा इचलकरंजी बरोबर आजूबाजूच्या खेडेगावातील ग्राहकांनी लाभ घेतला आहे. रोटरी क्लबचे इचलकरंजीचे अध्यक्ष सुनील सातपुते, संजय भोईटे, प्रकाश गौड, रवींद्र नाकील, संजय घायतिडीक, पंकज कोठारे, महादेव खारगे, सुभाष तगडी, संजय खोत, मनीष मुनोत, नेमिनाथ कोथळे, वसंत पाटील, महेंद्र मुत्ता, सुनील माहेश्वरी, अजित कोरडे, गिरीश बदानी, हिरगोंडा पाटील, श्रीनिवास दबडे यांच्यासह रोटरीचे सदस्य उपस्थित होते. त्याचबरोबर स्टॉलधारक व ग्राहक हे यावेळी समाधानी होते. चला तर पाहूयात सविस्तृत news चॅनल प्रतिनिधी श्री सचिन खोंद्रे सह.
Welcome to G two plus designer studio, a family store. आता आम्ही इथं रोटरी क्लबमध्ये आमचा स्टॉल नंबर त्र्याऐंशी आणि ब्याऐंशी मध्ये आमचे नवीन नवीन स्टॉक अवेलेबल केलेले आहेत आणि ऑफर पण मोठे आहेत की बाय टू गेट वन, परत वीस टक्के डिस्काउंट, हजारला चार कुर्ती वगैरे आहेत. तर नमस्कार, स- प्रतिसाद चांगला मिळालेला आहे, तर व्हिजिट करा शॉपला आमचा.
नमस्कार, मी आपण आता rotary ट्रेड फेअरमध्ये आहोत. आपण या ठिकाणी स्टॉल लावलेला आहे. त्याच्यामध्ये आपण हायर कंपनीचे fridge, T V, washing machine याचा डिस्प्ले लावलेला आहे. त्याच्यामध्ये आपण चांगल्या ऑफर ठेवलेल्या आहेत.
दहा ग्रॅम चांदी फ्री आहे, सोनं फ्री आहे, परत गिझर फ्री आहे. तुम्ही एकदा अवश्य rotary ट्रेड फेअरला भेट द्या. आमचा स्टॉल नंबर आहे त्र्याहत्तर चौऱ्याहत्तर पंच्याहत्तर. नमस्कार.
हरे कृष्णा. तर आपला जो अ, जो ट्रेड फेअरचा जो स्टॉल आहे आपल्या इथं rotary club चा एकशे बावन्न नंबर हा स्टॉल आहे आणि या स्टॉलवरती आपण भगवद्गीता वितरण करत आहोत. मराठीमध्ये आहेत, हिंदीमध्ये आहेत, इंग्लिशमध्ये आहेत आणि गेले दोन दिवस झाला आपल्या आपल्याला अत्यंत उत्स्फूर्त असा प्रतिसाद प्रतिसाद इचलकरंजी वासियांचा मिळत आहे. इथून पुढेही पुढचे दोन दिवस आहेत ते अत्यंत आनंदाचा आणि उत्साही पद्धतीने लोकांनी आपल्याला सपोर्ट करावा आणि मंदिराच्या उत्पन्नासाठी मंदिराचं हे पाठीमागं आपण बघताय की आपल्या इचलकरंजीचं सगळ्यात मोठं श्री श्री राधा श्याम सुंदरीचं मंदिर व्हायला लागलंय. त्या मंदिरासाठी आपण भगवद्गीता घेऊन आम्हाला योगदान करायचं आहे आणि मंदिराच्या उभारणीसाठी मदत करायची आहे. हरे कृष्ण, धन्यवाद.
मी इचलकरंजीच्या rotary club मध्ये स्टॉल लावला आहे. माझा देशी गीर गाईच्या गीर गाईच्या दुधापासून उत्पादने आहे. माझ्याकडे तूप, मिठाई, श्रीखंड, पनीर सगळं अवेलेबल आहे आणि एकदम टेस्टी आहे माझे सगळे प्रोडक्ट आणि without chemical, without any colour, any fragrance.
की इतनी अंधेरी न थी पहले कभी रात, वो बात लिख, जो बात कहते डरते हैं सब, वो बात लिख.
नमस्कार, मी rotary club of Ichalkaranji अध्यक्ष सुनील सातपुते.
असं म्हणत समाजातल्या उणीवांच्या वरती जागण्याची भूमिका करणाऱ्या पत्रकारांचा आजचा दिवस आणि याच पत्रकारांना सन्मान देणाऱ्या दैनिक महासत्तानं आम्हाला हे सहप्रायोजकत्व दिलं.
इचलकरंजीकरांनी आम्हाला व बाकी परिसरातील सर्व म्हणजे कबनूर, रुई, इंगळी, तसेच जांभळी, कुरुंदवाड, सगळीकडल्या पूर्ण जवळच्या खेड्यातील व इचलकरंजी वासीय या rotary ट्रेड फेअरला
त्यांच्याच दैनिक महासत्ताच्या परिवारातील एक सदस्य आमचे सन्माननीय मित्र असोल साहेब या ठिकाणी आपलं गाणं सादर करतात. आपण या कार्यक्रमाच्या निमित्तानं त्यांचं गाणं या ठिकाणी ऐकूया. सन्माननीय असोल साहेब यांचं गाणं या कार्यक्रमाच्या निमित्तानं दैनिक महासत्ता परिवारातील एक आमचे सन्माननीय मित्र यांचं गाणं या ठिकाणी सादर होतं.
भरपूर प्रतिसाद देत आहेत, भेट देत आहेत.
सोबत तुम्ही मस्त पणाचा आस्वाद घ्या आणि खाता खाता आपण छान गाणं ऐकूया.
या या वर्षी हे आमचं तेविसावं वर्ष आहे आणि अशाच पद्धतीने हे वर्ष
त्यानंतर लगेचच एक गाणं झाल्यानंतर पुन्हा एक पुरुष अकॅडमी कोल्हापूरचा भन्नाट नृत्य विष्कार या ठिकाणी आपण पाहणार आहोत.
मागील वर्षाप्रमाणेच दरवर्षी आम्हाला उत्स्फूर्त प्रतिसाद मिळत असतो.
तो एन्जॉय करूया.
आज ट्रेड फेअरचा तिसरा दिवस आहे. कमीत कमी आज पंचवीस ते तीस हजार लोकांनी आज भेट दिलेली आहे.
याचबरोबर मी काल जसं अनाऊन्स केलं होतं की rotary अंशच्या वतीनं दिनांक सहा एक दोन हजार चोवीस रोजी दुपारी तीन वाजता केटीपी ग्राउंड येथे अरेबियन मेहंदी स्पर्धा झाल्या.
दररोज असे पंधरा ते वीस हजार लोक भेट देत असतात. अशा पद्धतीने हे आठ तारखेपर्यंत चालणार आहे.
त्याचंही डिस्ट्रीब्युशन थोड्याच वेळात या ठिकाणी संपन्न होतं.
तरी जर आपण
त्याचबरोबर उद्या सात एक दोन हजार चोवीस दुपारी तीन वाजता केटीपी ग्राउंड येथे पाककला स्पर्धा आयोजित केलेल्या आहेत.
ट्रेड फेअरला भेट देणार असाल तर जरूर भेट द्यावी.
या पाककलेचा विषय आहे तांदळापासून गोड आणि तिखट पदार्थ बनवणे.
आपल्या फॅमिलीसह, लहान मुलांच्या सह, सर्वांच्यासाठी सर्व या ठिकाणी एकशे पन्नास स्टॉल आहेत.
ज्या आमच्या भगिनींना आणि ज्या आमच्या बंधूंना पाककला ही विषय आता फक्त महिलांच्या पुरता मर्यादित राहिलेला आहे, तर ज्या कोणी बंधू, ज्या कोणी महिलांना इथं भाग घ्यायचा त्यांनी अवश्य आपल्या आयोजकांशी संपर्क साधा.
सर्व भेट देऊन बालगोपालांच्या सह खवय्येगिरी खवय्यांच्यासाठी सुद्धा इथे भरपूर लज्जतदार मेजवानी ठेवलेली आहे.
अवश्य तुम्हाला चांगला रिस्पॉन्स मिळेल आणि तुम्ही या स्पर्धेमध्ये उत्तम कामगिरी करू शकाल असा मला विश्वास आहे.
तरी मी आपणाला विनंती करतो की आपण या ट्रेड फेअरला भेट देऊन rotary club ला सहकार्य करावे.
तोपर्यंत ऐकूया असं तुमचं गाणं दैनिक महासत्ता परिवारातील आमचे आखरी.
नमस्कार मित्रांनो, मी rotary इचलकरंजी क्लबचा सेक्रेटरी पंकज कोठारी बोलतो. आज rotary rotary क्लबच्या ट्रेड फेअरला सर्व स्टॉलधारकांनी खूप चांगला प्रतिसाद दिला. तसेच असाच प्रतिसाद आपण दरवर्षी आपल्याला आम्हाला द्यावा आणि नवनवीन नाविन्यपूर्ण वस्तू आणून किंवा आपल्या आपल्या नातेवाईक किंवा कोणाच्या मित्र परिवारामध्ये जर काही प्रोडक्ट त्या नवीन काही आपला उ- उत्पादन असेल तर त्याची अ, त्याच्या इथं आपण प्रदर्शन व विक्री करावी आणि चांगल्या प- पद्धतीने आजपर्यंत आपण रिस्पॉन्स दिला आहे, तसाच रिस्पॉन्स आपण अ, सदैव द्यावा ही नम्र विनंती. धन्यवाद.
नमस्कार, Unit chairman rotary club of Ichalkaranji tred fair Mahadev Kharge. आपण या ट्रेड फेअरला अवश्य भेट द्या. एकशे पन्नास स्टॉल आहेत, विविध प्रकारचे आहेत. त्यामध्ये परगाव, मुंबई, कलकत्ता, पुणे, निपाणी, कोल्हापूर आणि जवळच्या आसपास इचलकरंजीमधील विविध प्रकारचे स्टॉल आहेत. तसंच गवयासाठी विविध फूड स्टॉल आहेत. तरी आपण याचा मनमुराद आनंद घ्यावा असं मी या सर्व नागरिकांना विनंती करतो.
Jantecha Adhikarnama जाणीव हक्काची या news चॅनलला लाईक, शेअर व सबस्क्राईब करण्यास विसरू नका व सदैव रहा अपडेट. जाहिराती व बातमीसाठी आजच news चॅनलशी संपर्क साधावा. ऐंशी सत्याऐंशी आठशे वीस आठशे सत्त्याण्णव.